जीवाच्या चिंता या लोपती क्षणात. तुमच्यामुळेच दादा आनंद जीवनात. साऱ्या जीवाच्या चिंता या लोपती क्षणात. सौंदर्य ते जडाले ते जाड शोभवंत, अन तो सुगंध चा सुखकंद मूर्तिमंत. साऱ्या जीवाच्या चिंता या लोपती क्षणात. पाहिल जो तुम्हाला तो थोर भाग्यवंत. तुमची सुवास मुद्रा औदार्य पूर्ण जात. तुमच्यामुळे दादा आनंद जीवनात. देण्याची ठाकरे घेणे न ते मनात. कोणी असो इथे तो पहा नम्र नम्र होत. तुमच्यामुळेच दादा आनंद जीवनात. आनंद वाऊचे या तुम्ही प्रसन्न ज्योत. अथांग सागरीचे हे ज्ञान तुम्हात. तुमच्यामुळेच दादा आनंद जीवनात. तुमच्यामुळेच नांदे मांगल्य जीवनात. तुमच्यामुळेच आशा नित्य होत पल्लवीत. त्यामुळेच दादा आनंद जीवनात. साऱ्या जीवाच्या चिंता या लोपती क्षणात. खिन्नत्व जाऊनी ये नवचेतना मनात. नव अर्थ जीवनाचा जो जागतो क्षणात. तुमच्यामुळेच दादा आनंद जीवनात. आभार काय मानू शब्दांपलीकडे जे. आभार काय मानू शब्दांपलीकडे जे. या भावनेत सारे समजाल ना तुम्ही ते. या भावनेत सारे समजाल ना प ते. तुमच्यामुळेच दादा आनंद जीवनात. साऱ्या जीवाच्या चिंता या लोपती क्षणात.